एकत्र कुटुंबाचे महत्त्व. गणपतीपुळे गावात एक सुंदर मोठे घर होते. त्या घरात मोहिते कुटुंब राहायचे. त्यांच्या घरात आजोबा, आजी, आईवडील, तीन भाऊ, दोन बहिणी आणि त्यांच्या मुलाबाळांचा असा मोठा परिवार होता. हे कुटुंब अगदी एकत्र राहायचे आणि त्यांच्यात प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा होता. कुटुंबातील एकता आणि प्रेम. मोठ्या कुटुंबात राहण्याचा मोठा फायदा म्हणजे कोणालाही एकटं वाटत नसे. सकाळी उठल्यावर आजीच्या हातचा गरमागरम चहा, आजोबांच्या कथा, आईने बनवलेला भरपूर पदार्थांनी भरलेला नाश्ता आणि प्रत्येकाने एकत्र बसून घेतलेले जेवण हे सगळ्यांना खूप आनंद देत असे. घरातील मोठी मुले लहान मुलांची जबाबदारी घेत. गृहपाठ करणे, शाळेच्या गोष्टी शिकवणे, खेळायला नेणे हे सर्व गोष्टी घरातील मोठ्या मुलांकडे असायच्या. दुसरीकडे आईवडील आणि आजी आजोबा हे सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करत. संकटांमध्ये एकत्र कुटुंबाचे महत्त्व. एके दिवशी मोहिते कुटुंबावर एक मोठे संकट आले. त्यांच्या घरातील कर्ता पुरुष असलेल्या रामराव मोहिते यांचा अपघात झाला. त्यांना काही महिने अंथरुणावरच राहावे लागले. पण या मोठ्या कुटुंबामुळे त्यांना कधीही आर्थिक किंवा मानसिक ताण जाणवला नाही. घरातील इतर सदस्यांनी कामांची जबाबदारी घेतली. मोठा मुलगा सुरेशने नोकरी शोधली, आजीने घरातील छोट्या मुलांची काळजी घेतली आणि आईने सर्वांची जेवणाची सोय केली. संकटे आली तरी या कुटुंबाने कधीही हार मानली नाही. सण उत्सवातील आनंद. एकत्र कुटुंबात सण उत्सवांचा आनंद काही वेगळाच असतो. गणपती, दिवाळी, संक्रांत हे सगळे सण संपूर्ण मोहिते कुटुंब मोठ्या उत्साहात साजरे करत असे. गणपतीच्या उत्सवात सर्वजण मिळून सजावट करत, लाडू आणि मोदक तयार करत आणि आरतीला हजेरी लावत. दिवाळीत संपूर्ण घर एकत्र दिवे लावत, फराळ खात आणि फटाके उडवत. सणाच्या निमित्ताने कुटुंबातील सदस्यांचे प्रेम अधिकच दृढ होत असे. एकत्र कुटुंबाचे फायदे. एकत्र कुटुंबात लहान मुले संस्कार शिकतात. मोठ्यांचा आदर, जबाबदारीची जाणीव, कष्टाची महती आणि परस्पर मदतीचा संस्कार त्यांना मिळतो. आजच्या विभक्त कुटुंब व्यवस्थेत लोकांना एकटे पडण्याचा धोका असतो, पण एकत्र कुटुंबात प्रत्येकाला आधार मिळतो. मोहिते कुटुंब एकत्र राहिल्यामुळेच ते सर्व सुखी होते. ते संकटातही एकत्र उभे राहिले, आनंदातही एकत्र होते आणि प्रेमाने त्यांचे नाते अधिकच घट्ट होत गेले. अशा कुटुंबांमधूनच समाज घडतो आणि संस्कृती टिकून राहते. शेवटचा संदेश. आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक लोक विभक्त कुटुंब पद्धती स्वीकारत आहेत, पण एकत्र कुटुंबाच्या जिव्हाळ्याची सर कशालाच येणार नाही. संकटसमयी आधार मिळतो, संस्कारांची शिदोरी पुढच्या पिढीला मिळते आणि सण उत्सव अधिक रंगतदार होतात. म्हणूनच एकत्र कुटुंब पद्धती ही आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अमूल्य ठेवा आहे. आपणही हा ठेवा जपला पाहिजे. ही गोष्ट वाचून तुला कशी वाटली? अजून काही बदल किंवा भर घालायची असल्यास सांग.